बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवणात महाविकास आघाडीनं श्रीदेव रामेश्वर श्रीदेव नारायण मंदिरातून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी वैभव नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवर टीकाही केली आहे.
या विभागाचा आमदार असल्यानंतर जो निधी आणला आहे तो आपल्या सर्वांसमोर आहे आणि त्यावेळी सुद्धा जे चेहरे आम्ही दिले होते आणि त्या चेहऱ्यांनी नंतर काय वातावरण केलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. परंतु गेल्या दोन वर्षात त्यांनी काय कामं केली सत्ता असताना याचा जाब सुद्धा मालवण नगरवासियांना, या उमेदवारांना किंवा जे आता प्रचाराला फिरतात त्यांना द्यावा लागेल. माझी मालवण शहरातल्या नागरिकांना एक विनंती आहे की आज जे चेहरे आपण बघितला ते राजकारणामध्ये काही चेहरे नवीन आहेत, काही चेहरे अनुभवी आहेत आणि काही चेहरे काम करणारे आहेत. आणि त्यामुळे अशा चेहऱ्यांना तुम्ही संधी द्या की जे नगरपालिका हा आपला पोटाचा व्यवसाय करू शकत नाही. आज आपण बघितलं असाल की हे सगळी माणसं आहेत त्यांच्यावर सुद्धा अनेक आमिष आले. कालपर्यंत सुद्धा काही उमेदवारांना लाखो रुपयांची आमिष आली होती. उमेदवारी अर्ज भरताना सुद्धा आपण बघितलं असाल की या पक्षात त्या पक्षात सुद्धा लोक शेवटपर्यंत जात होते. आणि याचं कारण काय होतं, आज भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडे एकमेकांचे उमेदवार घेतले, कारण त्यांना उमेदवार सुद्धा मिळत नव्हते. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सामान्य माणसाला संधी देण्याची ही हा पक्ष आहे आणि सामान्य कार्यकर्त्यांना आपण संधी दिलेली आहे. मला आपल्यामार्फत मालवण असेल की या सामान्य लोकांना तुम्ही संधी द्या, ते प्रामाणिकपणे ठेकेदारी न करता, आपला पालनपोषणाचा व्यवसाय न करता या शहराची सेवा करतील. खरं तर काही लोकांच्या मध्ये बोलण्यामध्ये एक असतं आणि कृतीमध्ये एक असतं. आज आपण बघितलं की मच्छीमारांचा हा मालवण हा महत्वाचा भाग आहे. या भागामध्ये गेले दोन वर्ष पर्सनेट आणि एलईडी हे धुमाकूळ घालत आहेत. फक्त मंत्री असू देत किंवा इथले आमदार असू देत, फक्त सांगत आहेत की या लोकांना आम्ही बंदोबस्त करू. परंतु आज त्या पर्सनेट आणि एलईडीच्या दोन दोन असलेल्या बोटीचा मालकालाच त्यांनी या विभागातनं उमेदवारी दिलेली आहे. महेशच्या विरोधात जे उमेदवार आहेत बापार्डेकर, हे बापार्डेकर हे पर्सनेट आणि एलईडी स्वतःचे मालक असलेले आहेत. म्हणजे हे जर मालकांना जर उमेदवारी लागली द्यायला लागली तर या ठिकाणी एलईडीच्या म्हणजे या पारंपरिक मच्छीमारांना न्याय कोण देणार? जर सत्तेवर असलेले लोक अशा लोकांना अभय द्यायला लागले असते. आज गुटखा व्यावसायिक, मटका व्यावसायिक यांना त्रास द्यायचा आणि त्यांच्याकडे हप्ते घ्यायचे आणि त्यांनाच उमेदवारी द्यायची असा जर प्रकार असेल तर या शहरामध्ये या शहरामधल्या लोकांनी त्यांना निवडणुकीमध्ये जाब विचारला पाहिजे. आणि मी तुम्हाला खात्री देतो की आज सत्ता त्यांच्याकडे असेल तरी आमचे नगरसेवक आमच्या नगरसेवक अनुभवी आहेत आणि त्यांच्यावर मी आहे. आम्ही त्यांना योग्य असा निधी, जो आज शंभर कोटी निधी पडून आहे आणि काही लोकांची काही विरोधी पक्षाचे जे प्रश्न असतील त्या प्रश्नाला मी स्वतः उत्तर या ठिकाणी देईन की कसा निधी पडून आहे, या निधीच्या शहराचा आम्ही कसा विकास करणार आहोत, हे सगळं आम्ही पटवून देऊ. आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि खरं तर काही उमेदवार सुद्धा आमचे आम्ही त्यांचेच आहोत, आम्ही त्यांच्यातच राहणार असं पण सांगतायत. आज काँग्रेस पक्षाचे आपले साईनाथ चव्हाण अध्यक्ष आहेत, बाळू अंधारी आहेत, ह्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्ष सुद्धा आमच्या शहरामध्ये सोबत आहे आणि त्या सगळ्यांना घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये काम करणार आहोत. आणि आम्ही सगळे आज रामेश्वराच्या प्रार्थना करू की आम्ही सगळे ज्या विश्वासाने लोकांनी आम्ही दिलं त्या विश्वासाने आम्ही शेवटपर्यंत या सगळ्यांबरोबर राहणार आहे, होय ना, हे सगळे राहणार आहेत आणि तसंच आम्ही काम या ठिकाणी करू. आणि आपण सर्वांनी सुद्धा आज खरं तर निवडणुकीमध्ये किती पैसे शेवटच्या दिवशी वाटणार याची चर्चा होती आणि हे शहराच्या विकासाच्या दृष्टीने योग्य नाही. आज पैसे वाटतील कारण त्यांच्याकडे अमाप पैसा या ठिकाणी आहे. आज आपण बघत असाल की प्रत्येकाच्या अदानी मीटरपर्यंत घरापर्यंत आलेला आहे आणि त्यामुळे आज आपण रस्ते बघताय. आज आम्ही जे भुयारी लाईनचा विषय घेतला तो आज कसा करून अर्धवट टाकलाय हा आपण बघताय आणि यातला सगळा भ्रष्टाचार करून हा पैसा निवडणुकीकडे वाटला जाईल आणि त्यामुळे अशा पैशाकडे अशा काही चर्चा न करता जे लोक काम करणार आहेत त्यांना पण असं वाटलं पाहिजे की आपण काम करणाऱ्या माणसाला काही पैसे नाही घेता निवडून दिलं तर ते आणि जोमाने काम करतील आणि त्याची जबाबदारी मालवण वासियांवर आहे आणि जी मालवण वासियांची जबाबदारी हे सगळे लोक घेतील आणि त्यांच्यावर आम्ही पूर्ण राहू असंच आव्हान या ठिकाणी करतो. आता येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही सर्वजण भेटत राहू, प्रचाराचा रॅली आम्ही करत राहू, लोकांपर्यंत भेटू आणि पुन्हा एकदा भेटू आपण. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज निष्कलंक निस्वार्थी वृत्तीने काम करणारे उमेदवार आज आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. पूजा करमकर मॅडम चार वेळा या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, जनतेची सेवा केलेली आहे. परंतु आता त्यांना संपूर्ण शहराची सेवा करण्याचं काम आणि ते तो भाग या ठिकाणी त्यांना भाग्य त्यांना लाभो अशी श्री नारायण चरणी या ठिकाणी निश्चितपणे प्रार्थना करतो. माझे सर्व विषयी उमेदवार या ठिकाणी मशाल आणि हात या चिन्हावर निश्चितपणे निवडून येतील असा विश्वास हा विश्वास या ठिकाणी आम्हाला आहे. कारण आजचं हे भाजप आणि शिंदे सरकार यांना दुसऱ्यांचं देणं घेणं नाही की माझा मोठा मुलगाची सत्ता आली पाहिजे आणि माझ्या लहान मुलाची सुद्धा सत्ता आली पाहिजे, म्हणजे माझे दोन्ही मुलगे जॉबसाठी लागले पाहिजेत. हे काम मात्र आज या ठिकाणी या घराणेशाही आज आपल्याला दिसून येते या संपूर्ण जिल्ह्यामध्ये. त्यामुळे या ठिकाणी काम करताना सुद्धा ही नगरपालिका त्यांना कशासाठी पाहिजे आहे, तर नगरपालिका त्यांना पाहिजे आहे की त्यांचे जे कार्यकर्ते ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांना त्याचे ठेके मिळाले पाहिजे, त्यातून त्यांना भ्रष्टाचार करता आला पाहिजे आणि त्याचा पैसा हा जनतेमध्ये अपव्यय करून या ठिकाणी निश्चितपणे काम केलं पाहिजे. गेल्या वर्षभरापूर्वी या ठिकाणी मोर्याचा धोंडा या ठिकाणी मोठ्या थाटामाटात या ठिकाणी मंडप घालून मोठ्या थाटामाटात त्यांचे पालकमंत्री असताना भारतीय जनता पार्टीचे आणि या शिंदे गटाचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उद्घाटन केलं होतं. परंतु अद्यापही आज पंचवीस नोव्हेंबरला पहिला वर्धापन दिन या मोर्या धोंड्याचा होईल, परंतु एकही दगड त्या ठिकाणी त्या मंदिराचा लागलेला नाही. आज या ठिकाणी आशिष शेलारजी आपले सांस्कृतिक मंत्री या ठिकाणी आले होते. नाट्यगृहामध्ये त्यांनी भाषणं केली. पाच दिवसामध्ये या ठिकाणी पाच कोटीचा निधी या नाट्यगृहाला आम्ही देतो, उर्वरित निधी परत दहा कोटीचा निधी देतो असं सांगितलं. परंतु ही सर्व आश्वासनं या दहा वर्ष दहा या वर्षभराच्या कालावधीमध्ये सर्व हवेत विरलेली या ठिकाणी दिसत आहेत. आणि हवेत विरलेली आश्वासनं घेण्यापेक्षा आमच्या सर्वसामान्यांचं काम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व उमेदवार यांना निश्चितपणे तुम्ही निवडून द्या. आणि काही जण आज शिंदे गटातील लोक धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेतात, परंतु आणि आनंद दिघे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं होतं की गद्दारांना माफी नाही आणि ही मालवणची जनता या गद्दारांना माफ करणार नाही. जे खोक्यांसाठी पैशांसाठी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले, जे खोक्यांसाठी या ठिकाणी शिंदे गटामध्ये प्रवेश केला, त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शब्द ही मालवणची जनता या ठिकाणी पाळणार.
आणि आपण सर्वजण या जी दोन नोव्हेंबरला निवडणूक होणार आहे सार्वत्रिक मालवण नगर दोन डिसेंबर, त्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उमेदवार आहोत. उमेदवार जमा झाले आहेत मला वाटतं वीस आणि एकवीस सर्व आमचे आमदार साहेब आहेत, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी, पत्रकार बंधू, त्यांना मी पहिल्यांदा सांगू इच्छितो ही जी निवडणूक आता लागलेली आहे ती खरी मोठ्या जीवन मरणाची कसोटी आहे. कारण मागच्या आपण दोन चार निवडणुकी पाहिले, लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, खरेदी म्हणजे जिल्हा बँकेची असेल, कशी पैशाच्या जीवावरती निवडणूक लढवली गेली त्याचा हा पुन्हा आता फडायचा आहे. कारण काय आलंय, जे मत ज्या पक्षाने एकजुटीने मागची निवडणूक लढवली तेच आज आपापसात भांडत आहे. भांडताना असं झालं, त्यांचा आता जो त्यांना सूज आलेली होती ती सूज आता कमी झालेली आहे, कारण त्यांच्यातच फूट पडलेली आहे. आणि त्यामुळे दोन एका घरातून दोन सीट देण्याची त्यांच्यावर पाळी आलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे उमेदवार नाहीये. ही परिस्थिती आहे. बघा, काही ठिकाणी पती पत्नींना उमेदवार दिलेले आहे दोन प्रकार याच्यामध्ये नगराध्यक्ष पद असू नये, नगर म्हणजे ही त्यांच्याकडे उमेदवार पळवा पळवीची जी प्रवृत्ती होती ती त्यांची त्यांनाच मिळालेली आहे. परंतु हे जे आपले कार्यकर्ते आहेत काँग्रेस आणि शिवसेने चौपाटातील, आज वैभव नाईक हे आता त्यांना सर्वांना कणकवलीतून इथे मला वाटतं आठ हा पंधरा दिवस आपले इथे स्थान म्हणून आहे, असे अगदी मनापासून ते काम करतायत. त्यांना काय मोठा कोणी पक्ष पैसे देतोय किंवा कोणी असं नाही आहे. ते स्वतःच ते उद्योजक आहेत आणि त्यांना अशी पैशाची गरज नाही आहे मला वाटतं. आणि ते प्रामाणिक आहे. मी त्यांना खूप त्यांचे वडील होते विजयराव नाईक, त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये निवडणुकीला उभे राहिले, त्यांच्या साथीला आम्ही काम केलेलं होतं. आलं लक्षात. आणि हे असं असताना त्यांनी सर्वांना विश्वासात घेऊन आता हे सगळे तुम्हाला इथे जाणार नारायण मंदिरात आपण सर्व जमा झालेलो आहे. किंवा काही फोडाफोडीचे राजकारण होईल, इकडचं मत तिकडे, तिकडचं मत, असं करू नका. प्रामाणिकपणे जे हात निशाणी आहे आणि मशाल निशाणी आहे हे सर्व बघूनच तुम्ही अगदी जावा. आणि तुमचे पण नातेवाईक, रिलेटिव्ह इतर मालवण शहरात असतील, मित्रमंडळी असतील, त्यांना पण तुम्ही हे करा. तुमच्यापुरती मर्यादित राहू नका. प्रत्येकानं आपापल्यापर्यंत प्रयत्न केला तर हे लक्ष गाठणं काही कठीण होणार नाही असं मला वाटतं. मी मला या ठिकाणी जास्त बोलण्यासाठी सर्वांचे आभार मानतो. इथे थांबतो.